मी ज्ञानेश्वर लंगे. आज आपण आहोत अ, वडवणी आणि माजलगाव तालुक्याला जोडणाऱ्या सिंदफणा नदीच्या पात्रावर. या ठिकाणी बघू शकतो की आपण आता होडीमध्ये आहोत. या ठिकाणी डावरगाव आणि या ठिकाणी इर्ला डुब्बा या दोन्हीची ग्रुप ग्रामपंचायत एक आहे. आणि या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये एक विशेष आहे की अ, डावरगाव हे अ, वडवणी तालुक्यात आहे आणि इर्ला डुब्बा हे माजलगाव तालुक्यात आहे.
माजलगाव.
आणि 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 सगळ्यात महत्वाचं वंजारवाडी एक भाग आहे आणि हे विधानसभेला हे गेवराईमध्ये आहे.
दोन गाव इकडं, वंजारवाडी एक आहे.
म्हणजे ही अशा या इर्ला डुबा आणि डावरगावच्या अं, लोकांची ही अशी गैरसोय, सरकारचा निधी मिळवण्यासाठी यांना मोठ्या प्रमाणात कसलाही दुर्लक्ष होत आहे. कारण अ, तालुका माजलगाव, ग्रामपंचायत इकडं मतदारसंघ केज अशी परिस्थिती आहे.
गेवराई.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे माजलगाव तालुक्यातून वडवणीला जर दळणवळणाचा सारखा मोठा लोढा जर लोंढा जर आपल्याला इथं जर अं, वडवणी तालुक्याला जर मिळवायचा असेल तर हा पूल मोठ्या प्रमाणात अं, होणं गरजेचं आहे. एमडेल हा पूल, या पुलावरून अं, पुलाच्या मागणीसाठी अं, इर्लाडुबा ग्राम ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमदार असतील केज आणि माजलगावचे आमदार अं, अं, हा सॉरी गेवराई आणि माजलगावचे आमदार यांना वेळोवेळी लेखी निवेदन गावकऱ्यांच्या वतीने दिलेले आहे.
गेवराई. आणि माजलगाव.
मात्र या दोन्ही मू- मूलभूत असलेल्या प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे. तर आता आपल्या सोबत या ठिकाणी अ, काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय नेमकं तुम्हाला काय अडचणीला या, अ, सामोरे जावं लागतंय तुमचं?
आम्हाला हे दळणवळण जर झालं तर वडवणी आम्हाला एकदम आ- जवळ होते, बाजारपेठ चांगली आणि पाहुणे रावळे असे बरेच. आम्हाला तिकडून राऊंड मारायचं म्हणलं तर पंचवीस तीस किलोमीटरचं अंतर पडतं. रस्ता नाही चांगला, हे एकदम सुरळीत मार्ग आहे. ह्याची आम्ही वारंवार मागणी केली, परंतु ते बॅक वॉटरचं कारण दाखवून हे होत नाही असं आम्हाला सांगतात प्रशासन.
बघा, आपण अ, बघू शकतो की दळणवळणासाठी अ, मोठा वडवणीला लोंढा येऊ शकतो असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखी ज्येष्ठ नागरिक आहेत. तुमच्याकडे काय अपेक्षा आहे तुमच्या या पुलासंदर्भात?
काय नाही, पूल व्हायला पाहिजे. आम्हाला लय गरज आहे त्या पुलाची.
काय काय अडचणी येऊ येतात तुम्हाला?
आम्हाला म्हणजे मार्केट वडवणी चांगलं वाटतं.
मार्केटच्या हिशोबाने काय दवाखान्याचा काय प्रश्न असतोय का?
हा, सगळ्याच गोष्टी आहेत ना, दवाखाना आहे, काही इमर्जन्सी.
दुसरे तालुके जास्त लांब पडते, हे जवळ पडते आम्हाला.
लय लांब पडते आम्हाला. मा- वडवणी मार्केट चांगलं वाटतं.
इथं अं, रुग्णांच्या सुद्धा काय समस्या उद्भवाव्या लागतात, कारण माजलगावला जायचं म्हणलं तरी बी अं, माजलगाव जास्त दूर आहे, गेवराई दूर आहे आणि वडवणी तालुका जवळ पडतो. त्यामुळे इथं गैरसोय नागरिकांची अं, आरोग्याशी होत आहे. आणखी आपल्यासोबत नागरिक आहेत. काय तुमच्या अं, काय वाटतं तुम्हाला की आमदार याकडे अं, लक्ष देतात का नाही देतात?
काय दोन तीन वेळेस मागणी केली, पण ते म्हणले बघू, होत नाही तर हे वॉटर बॅगचं असल्यामुळे.
बघा, दोन तीन वेळेस आमदारांकडे मागणी केलेली आहे, मात्र त्यांच्याकडून सपशेल वर हात केले जात आहेत आणि या मागणीकडे अ, ते गांभीर्याने आजपर्यंत तरी घेतलेलं नाही.
तर तुम्हाला एखादा अनुभव सांगता येईल का या समस्या उद्भवलेला?
आहे ना समस्या, खूप अडचणी येतात दवाखान्यात जाण्यासाठी किंवा इथं साप वगैरे निघते ते ते म्हणजे दोन तीन दोन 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 रुग्ण गेलेत आमच्या गावातले ह्याच्यामुळं.
ह्याच्या अगोदर एखादा प्रसंग आहे का तसा? म्हणजे कधी कधी गेलेले तर?
का ह्या वर्षी एक गेलं, गेल्या वर्षी एक गेलं.
म्हणजे फक्त त्यांना साप चावून त्यांना योग्य वेळी उपचार न मिळा मिळाल्यामुळे त्यांना
हो, साप चावला दवाखान्यात टायमात नाही मिळाल्यामुळं, नाही मिळाल्या त्याच्यामुळे जावं लागलं त्यांना, गेलेच ते.
बरोबर आहे.
हो.
बघा, हा नुसता आर्थिक दळणवळणाचाही विषय नाहीये, हा लोकांच्या जीवाशी खेळणारा हा विषय आहे. कारण आपण बघू शकतो की आताच सांगितलं इथं की एक दोन नागरिकांचे साप चावल्यामुळे त्यांना योग्य वेळी उपचार न झाल्यामुळे तिथं त्यांना जीवाशी गमवावं लागलं स्वतःच्या. आपल्या इथं बोट चालक आहेत ते या प्रवाशांची कसुरतेने त्यांची सोय करण्यासाठी आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेत होतो. तुम्ही किती वर्षापासून हे काम करतात?
आठ वर्ष.
तब्बल आठ वर्ष झालं. आठ वर्षामध्ये तुम्हाला असं नागरिकांच्या काय गैरसोयीचा कधी संबंध आला का की जेणेकरून ते आत्ताच म्हणले साप चावल्यावर त्यांना योग्य वेळी पोहोचण्यासाठी तुम्ही इथं होतात का बाहेर होतात?
कवा कवा इथं असतात, कवा बाहेर असतात. बाहेर गेल्यावर काय अडचणच येते.
हा बघा, हे त्यांच्या परीने त्यांची ती सेवा देत आहेत. विनाशुल्क कमीत कमी दरामध्ये त्यांचा रोजंदारी भागविण्यासाठी ते त्यांची सेवा देत आहेत. मात्र प्रत्येक वेळेस ते या ठिकाणी असतीलच असं नाही, कारण मनुष्य आपलं जीवन जगत असताना त्यांना आपल्या वैयक्तिक कामामुळे बाहेर जावं लागते. त्या टायमाला जर असा कधी प्रसंग जर आला तर त्याला नागरिकांना त्यांची मदत होण्यापेक्षा डायरेक्ट त्यांना आपल्या जीव गमावा लागतो. अशा या परिस्थितीमध्ये असलेल्या डावरगाव, हिरला ह्या दोन गावासह इतर असंख्य गाव आहेत की ते वडवणीला आणि माजलगावला जोडले जाऊन उद्योगधंद्यासाठी तर वाढ होईलच नक्कीच, मात्र या इथल्या लोकांना त्या स्वतःच्या जीवाची गैरसोय न होता त्यांचे अनेकांचे जे गेलेले त्यांचे प्रांत गेलेत, पण भविष्यामधील अनेक जीवितहानी यासाठी गेवराई असेल, माजलगाव असेल, विजयराजे पंडित, प्रकाशदादा सोळंके यांनी या मागणींची तात्काळ दखल घेऊन या सिंदफणा नदीवर पुलाच्या काय प्रशासकीय स्तरावर कशा काही अडचणी सोडवायच्या त्या सोडून या ठिकाणी पूल मंजूर करून ग्रामस्थांच्या या अडचणी सोडवाव्यात. तुर्तास मी GADAR NEWSच्या माध्यमातून आपल्याला अपडेट भविष्यातही देऊ. तुर्तास धन्यवाद.